This topic is really really valuable. कारण माहिती आहे का, आपण जेव्हाही कोणाचा व्हिडिओ बघतो आणि किंवा पॉडकास्ट बघतो, काहीही बघतो, तेव्हा आपल्यालाही वाटतं एक ना एक वेळ तरी आपल्या मनात असं येतं की मला पण असा व्हिडिओ बनवायचा आहे, मला पण अपलोड करायचा आहे. हेजिटंट वाटतं पण की कसा बनवू. जेव्हाही आपण कॅमेऱ्याच्या पुढे येतो तेव्हा काय म्हणजे अगोदर आपण विचार करतो की मला हा व्हिडिओ बनवायचा आहे, मला मी असे बोलेल किंवा मी असा बोलेल. पण जेव्हा आपण कॅमेऱ्याच्या पुढे येतो तेव्हा आपली बोलती बंद होऊन जाते. आपल्याला जे बोलायचं ते राहतं बाजूला आणि दुसरंच आपण बोलत बसतो. तर हे आपल्यासोबत खूपदा होतं. आणि मोस्टली काय होतं की आपण जेव्हाही ना कॅमेराचं बटन ऑन करतो, जेव्हाही आपण कॅमेरा ऑन करतो तेव्हा जास्त करून ही गोष्ट आपल्यासोबत होते. कारण माझ्यासोबत असं खूप वेळ झालेला आहे. So I can understand it well sorry very well. So तर म्हणून मग काय सांगत आहे मी, माझ्याकडे एक छोटीशी ट्रिक आहे तुमच्यासाठी, maybe it can help you. तर मी म्हटलं ठीक आहे की शेअर करून बघूया, जर कोणाला जर याचं बेनिफिट झालं तर फारच चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, रेकॉर्ड करून टाकायचं आहे. काही पण तुम्ही बोलत असाल, असं टेन्शन नाही घ्यायचं की मला अपलोड करायचं आणि मला प्रॉपरच व्हिडिओ बनवायचा आहे, असं नाही. तुम्ही जर चालत पण असाल ना तरी पण जस्ट कॅमेरा ऑन करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही दोन ते तीन लाईन्स तरी असतात आपल्याकडे बोलायच्या, तर त्याच्यापासून सुरुवात करा. म्हणजे अशाने तुम्हाला काय होईल की तुम्हाला टेन्शन नाही राहील की नाही मला ना व्हिडिओ चांगला प्रॉपरच पाहिजे आणि तेव्हाच मी बोलायला सुरुवात करेल. कारण ना इवन जेव्हा आपण भाषा शिकायला सुरुवात करतो, आपली मदर टंग शिकायची असते आपल्याला, तेव्हाही आपण डायरेक्टली सेंटेन्स नाही बोलू शकत. पहिल्यांदा आपण एक वर्ड, सिंगल वर्ड पण प्रॉपर बोलू नाही शकत, हो ना. तर असंच आपल्याला कोणतीही स्किल शिकायची असेल किंवा काहीही करायचं असेल तर बेबी स्टेप्स तर घ्यायलाच हव्या. आणि दुसरं एक्झाम्पल म्हणजे आपण चालतो, जेव्हा आपण छोटं असतो तेव्हा आपण पहिल्यांदा चालायला शिकतो, तेव्हा पण आपण काही लगेच थोडी ना हे करणार की चालतो थोडी, नाही ना. तर तसंच मग बोलण्याच्याही बाबतीत कोणत्याही बाबतीत लागू होतं. कोणतीही स्किल तुम्हाला जर शिकायची असेल तर त्या बाबतीत हे लागू होतंच. आणि म्हणून मग म्हणत आहे, म्हणजे फक्त काय करायचं आहे तुम्हाला, कॅमेरा ऑन करायचा आहे आणि दोन ते तीन लाईन्स तुम्हाला पहिल्यांदा तर माहीतच असतं की मला या या विषयावर बोलायचं आहे, हॅलो व्ह्युअर्स आणि असं काही सुरुवातीला असं बोलायचं आहे. पण फक्त ॲटलिस्ट एक मिनिट का होईना, अर्धा मिनिट का झालं तरी चालेल, पण ॲटलिस्ट स्टार्ट. असं नाही म्हणत की एका स्पेसिफिक टॉपिक सॉरी टॉपिकवरच बोला की काय. मी आता पण फंबल करत आहे असे नाही म्हणत की मी I am good in everywhere now, I can't fumble. No, I fumble a lot. पण तरीही मी बनवत आहे ना, मी शिकत आहे. पण म्हणजे.
फक्त डोक्यामध्ये विचार करायचा. इन्स्टेड ऑफ that हे तर खूपच चांगली गोष्ट आहे ना की म्हणजे तुम्ही सुरुवात करणार, तुम्ही व्हिडिओ ऑन केला, तुम्ही कॅमेरा ऑन केला तुमचा, तुम्हाला बोलणं, तुम्ही ॲटलिस्ट बसले तिथं, तर तरीही एक ही आपली पहिली स्टेप तुम्ही घेतलेली आहे. तर हे आपल्याला करायचं आहे. hesitation काय, दोन तीन दिवस राहील, एक हप्ता राहील, पंधरा दिवस राहील, पण त्याच्यानंतर तर ते दूरच होणार आहे. कारण पहिल्यांदा आपण काहीही नवीन केलं तरी आपल्याला हेजिटंट वाटतं, थोडंसं ऑकवर्ड वाटतं, वेगळं वाटतं. पण मग त्याच्यानंतर काय, आपण आपण फॅमिलियर होतो त्याच्या त्या गोष्टीबरोबर. तर प्लीज ट्राय करा. हे म्हटलं म्हणजे माझ्याकडे जे आहे मी ऑनेस्टली सांगत आहे, काहीच मसाला वगैरे लावून सांगणार नाही, कारण की जे रियालिटी आहे तेच सांगणार, त्याचमुळे तुम्हाला ते समजेल आणि जे खरं आहे तेच सांगणार. त्याच्यामुळे मे बी तुम्ही इन्स्पायर व्हाल किंवा तुम्हाला वाटेल काय सांगत आहे हे, पण जे काही होतं, जे काही ट्रू आहे, जे मी एक्सपिरियन्स केलं ते माझ्या एक्सपिरियन्सच्या बेसवर आहे, जे काही मी तुम्हाला सांगितलं ते. I hope तुम्हाला आवडेल. शेवटी काहीच टेन्शन घेऊ नका, फक्त कॅमेरा ऑन करा आणि कॅमेरा समोर.